ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
रामभक्त महाबली हनुमान की जय.
हनुमान की जय. सियावर रामचंद्र की जय.
Body building and fitness association Nashik तसेच सप्लिमेंट प्रोट अँड प्रो टायशन संयुक्त विद्यमानं अत्यंत मानाची आणि प्रतिष्ठेची Junior, Senior, Masters Men's Physique, Woman Body Building Nashik Shri 2025 या जिल्हा अजिंक्यपद शरीर सौष्ठव आणि फिटनेस स्पर्धांच्या नीटनेटके भव्य दिव्य आयोजन 23 फेब्रुवारी 2025ला सायंकाळी 5 वाजता कर्मवीर दादासाहेब गायकवाड सभागृह, भाभानगर, मुंबई नाका, नाशिक येथे आयोजन करण्यात येणार आहे. या स्पर्धेसाठी नाशिकच्या विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत. यामध्ये राजकीय, सामाजिक, प्रशासकीय, शासकीय सर्व स्तरातील मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. नाशिक श्री 2025 या स्पर्धेच्या ट्रॉफीचे आकर्षक अनावरण करण्यात आले. Body building and fitness association Nashik सरचिटणीस राजेंद्र सातपूरकर, सप्लिमेंट प्रोटच्या संचालिका माधुरी सवई, मृदुल सवई, किशोर सरोदे, हेमंत साळवे, सारंग नाईक, ईश्वर ठाकरे, विजय गोसावी, ॲडव्होकेट निलेश संधान, सत्यजित बच्चाव, तारिक वारसी, नदीम खान यांच्या उपस्थितीत अशोका मार्ग येथील वुमन फिटनेस स्पोर्ट येथे करण्यात आले. नाशिक श्री 2025च्या स्पर्धेच्या अनुषंगानं स्पर्धेच्या नियोजनाविषयी अनेक विषयांवर चर्चाही करण्यात आली.
नाशिक शहरात पहिल्यांदाच एवढी मोठी नाशिक श्री अत्यंत मानाची आणि प्रतिष्ठेची ही शरीरसौष्ठव आणि फिटनेस स्पर्धेचं भव्य दिव्य आयोजन सप्लिमेंट कोर्टच्या सहकार्याने आम्ही इथं करत आहोत आणि ही स्पर्धा खूपच मोठी होणार आहे. एकंदरीत 14 गटात या स्पर्धा पार पडणार आहे आणि जवळजवळ 1.5-2 लाख रुपयाचे कॅश प्राईज या स्पर्धेसाठी आम्ही ठेवलेले आहे. आणि ही शरीरसौष्ठवच्या स्पर्धांच्या इतिहासातली सर्वात मोठी अशी ही स्पर्धा असणार आहे आणि भव्य दिव्य अशी स्पर्धा आजपर्यंत झाली नाही, अशी स्पर्धा आम्ही इथं आयोजित करतो आहे. आणि या स्पर्धा बघायला प्रेक्षकांनी मोठ्या प्रमाणात इथं उपस्थित राहावं, गायकवाड सभागृहात उपस्थित राहावं असे मी आपल्यांना सर्वांना आमंत्रित करतो. आणि स्पर्धकांनी, महिला आणि पुरुष आणि ज्युनियर गट. आम्ही एकंदरीत असं हे senior Nashik Shri, junior Nashik Shri, master Nashik Shri आणि men's physique, women's body building अशा विविध गटांमध्ये या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी सर्वांनी बॉडी बिल्डर, प्रेक्षक आणि सर्व बॉडी बिल्डर लवर्सना मी आव्हान करतो की या स्पर्धेत मोठ्या संख्येने सहभागी व्हा. आम्ही नाशिकमध्ये जे प्रतिष्ठित आहे, जे मंत्री आहे, कोणी आमदार, खासदार, तसंच उद्योगपती, या सर्वांना या स्पर्धेसाठी इन्व्हाइट केलेलं आहे. तर आपल्याला पण मी आवर्जून आमंत्रित करतो की आपण सर्वांनी या स्पर्धा बघण्यासाठी आणि स्पर्धकांनी या स्पर्धा खेळण्यासाठी मोठ्या प्रमाणात सहभाग घ्यावा असं मी आवाहन करतो आणि या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करायचे.
या कार्यक्रमास नाशिक बॉडी बिल्डिंग अँड फिटनेस असोसिएशनचे सरचिटणीस राजेंद्र सातपूरकर, माधुरी सवई, मृदुल सवई, किशोर सरोदे, हेमंत साळवे, सारंग नाईक, ईश्वर ठाकरे, विजय गोसावी, ॲडव्होकेट निलेश संधान, सत्यजित बच्छाव, तारिक वारसी, नदीम खान, श्रीकांत क्षत्रिय, समाधान निसाळ, कविता शेवरे, जय ढगे, श्रीकांत शेरताटे, कल्याणी धात्रक, राकेश मंडलश्री, सुमित बागुल, शोएब मंसुरी, शहाबाज सय्यद आणि इतर उपस्थित होते.